मी सावित्री. मी अहिल्या. मी रमाबाई.
मी कल्पना.
मी जिजाऊ. मी आनंदीबाई. मी फातिमा. मी ताराबाई. मी साक्षी. मी प्रतिभा. मी इंदिरा गांधी.
मी राणी लक्ष्मी.
मी पाटील रमाबाई.
मी सुनीता.
मी अनुराधा.
नमस्ते, मी द्रौपदी मुर्मू. मी एक मुलगी आहे. हे सर्व माझे रूप.
स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटवल्या ज्ञानाचे ज्योती, स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटवल्या ज्ञानाचे ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव पूजा. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिली महिला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यात उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्याच्या बुधवार पेठेत काढली आणि शाळेत शिकवण्याचे काम सुरू केले. जय हिंद.
माझे नाव आलिया फेरोज उडचणे आहे. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांची माहिती सांगणार आहे. सावित्रीबाई फुले यांनी लहानपणीच भाषण दिले. थेट इतिहास पुरावे नसले तरी यांच्या कार्यावरून असे दिसते की त्यांनी शिक्षणाचे महत्त्व सांगणारे आणि समाजातील विषयावरून आज उठणारे भाषण दिले असेल. त्यांच्या मुलांच्या या शिक्षणाच्या महत्त्व, बालविवाह विरोधी आणि विद्यार्थी पुन्हाचा पुस्तकाचा यासारखा विषयांचा समावेश असे, जसे की त्यांच्या लेखनावरून आणि समाजा विकासातून कार्यातून दिसले. त्या भारतीय पहिली महिला शिक्षणाच्या होत्या. त्यांनी पती ज्योतिराव फुले या साहेब मुलांसाठी शाळा सुरू केली.